कोणाला आहे शिवाजी महाराजांच्या शिल आजपर्यंत शिल्लक आहेत कुठे पुण्यात अजून कोल्हापूर मी सांगितलं म्हणून कोल्हापूर लगेच काल <laughs> सांगितलं म्हणून अजून एका ठिकाणी तर महाराजांच्या अस्थी का ठेवल्या असतील अजून महाराजांच्या काही इच्छा आजही अपूर्ण आहेत त्यातली सर्वात महत्वाची इच्छा म्हणजे आज आपण फक्त पिढेने पिढ्या सांगत आलो की महाराजांची शेवटची इच्छा आहे काशीचा विश्वेश्वर सोडवा आज तो अपूर्ण आहे मग त्याचमुळं तर त्या अस्थि नसतील इच्छा पूर्ण होईपर्यंत दशक्रिया वेधी करणं मान्य आहे म्हणजे पाण्यामध्ये अस्थि विसर्जित करणे मान्य नाही मग त्याच्याच मुळे त्या ठेवल्या असतील महाराज ज्यावेळेस आग्र्यावरनी आलेत ना त्याच्यानंतर कम्प्लीट एक वर्षानंतर काशी विश्वेश्वर फुटला एखाद्या वेळेस तोच तर राग नसेल ना ओढला काशी विश्वेश्वरावरती आणि त्याच्यानंतर राज्याभिषेकाच्या वेळी गागा भट्ट आले तर त्यांनी एक मनाने मनातून इच्छा पण व्यक्त केली असेल की महाराज काशी विश्वेश्वराचं बघा आणि ती मनात खंत शेवटची माणूस माणसाने बोलून दाखवली असेल की कि कितीही काय करा काशीचा विशेष सोडवा सप्तगंगा मुक्त करा का सांगतात महाराज आणि काय सांगतात अरे इच्छा तरी काय त्या व्यक्तींची की हे करा ते करा नाही देव धर्म देश हे सोडवा ह्या शिवाजी महाराजां शिवाजी महाराजांची शिकवण आहे आपल्याला किती जेवढं सांगावं तेवढ्या या व्यक्तीत कमी आणि कमी पडतात छोटी छोटी प्रकरणं आहेत अशा छोट्या प्रकरणांमध्ये महाराज दिसतात ना काय बोलायला नको